संघर्ष योद्धा श्री मनोजदादा जरांगे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्र राज्यात कुठे कसे कार्यक्रम होणार आहेत. आणि मित्रांनो, खरंच मराठा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांना वैयक्तिकही त्या ठिकाणी सराटी आंतरवाली या ठिकाणी जाऊन मराठा बांधवांनी असो किंवा इतर समाज बांधवांनीही वाढदिवसाच्या शुभेच्छा दिलेल्या आहे. आणि ठिकठिकाणी राज्यात भव्य रक्तदान शिबिर हे आयोजित केलेलं आहे. आणि मनोजदादा जरांगे पाटील यांना कोण्या समाजातून शुभेच्छा आल्या, आपण हे सर्व आपला देश आपला महाराष्ट्र या चॅनलवरती बघत आहोत. आणि वेगवेगळ्या ठिकाणी मित्रांनो, शक्य होईल त्या ठिकाणी आज उद्या मनोजदादा जरांगे पाटील यांचा वाढदिवस आहे. आणि खरंच मित्रांनो, 1 ऑगस्ट ही सुरुवात जरांगे पाटील यांच्या वाढदिवसाने होत आहे. आणि सकल मराठा समाज यांच्या वतीनं ठिकठिकाणी आपल्या पद्धतीने कुठे शाळेमध्ये फळ वाटप असो किंवा झाडं लावणे असो किंवा वेगवेगळ्या साहित्याचं वाटप असो, वृक्षारोपण सोहळा असो किंवा गावात आपापल्या परीनं जसं शक्य होईल तसं समाज बांधव आपल्याला मनोज दादा जरांगे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त वेगवेगळे उपक्रम राबवत आहे. आणि मित्रांनो, 1 ऑगस्ट आणि ऑगस्ट महिना हा क्रांतिकारी या महापुरुषांचा आहे. आणि मनोजदादा जरांगे पाटील यांचाही जन्म 1 ऑगस्ट म्हणजेच मित्रांनो, क्रांतिकारी योद्धा, संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचा आहे. आणि खरंच जे क्रांतिकारी लढत असतात त्यांचा जन्म जर खरंच या ऑगस्ट महिन्यात म्हणजेच खरंच या वाढदिवसानिमित्त त्यांना त्यांच्या जीवनमय शुभेच्छा. आणि मनोजदादा जरांगे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त सकल मराठा बांधवांनी आपापल्या सोयीनुसार जसं शक्य होईल तसं, कारण मनोजदादा जरांगे पाटील हे आपल्या आंदोलनस्थळी म्हणजेच सराटी आंतरवाली या ठिकाणी राहणार आहे आणि त्यांना कुठं जाणं शक्य होणार नाही, कारण महाराष्ट्रभर जाणं शक्य होणार नाही. या उद्देशानं म्हणजे या अनुषंगानं मनोजदादा जरांगे पाटील हे आंतरवाली सराटी या ठिकाणीच राहणार आहे. आणि सकल मराठा बांधव ज्यांना शक्य होईल ते तिथपर्यंत जातील, शुभेच्छा देतील, पण ज्यांना शक्य नाही झालं त्यांनी आपल्याच गावात कुठं वृक्षारोपण करावं आणि वेगळा खर्च न करता आपल्या आवडीनुसार जे आपल्याला वाटेल नाश्ता किंवा चहा वाटप किंवा शाळेमध्ये काही फळ वाटप किंवा साहित्य वाटप किंवा वेगवेगळ्या ठिकाणी वृक्षारोपण, मंदिराच्या अवतीभोवती किंवा गावात वृक्षारोपण किंवा शाळेत वृक्षारोपण, आपल्या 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 परीनं जसं शक्य होईल तसं सकल मराठा समाज बांधवांनी नियोजनही केलेलं आहे. आणि ठिकठिकाणी राज्यात आपण बघत आहोत, हे जे बॅनर आहे या बॅनरवरती जसं शक्य होईल तसं माजलगाव तालुका असो किंवा जालना तालुका, जिल्हा संभाजीनगर असो, लातूर, उस्मानाबाद या सर्व ठिकाणी म्हणजे महाराष्ट्रातून भरपूर ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त कुठं रक्तदान शिबिर, कुठं वृक्षारोपण, कुठं फळ वाटप, कुठं नाश्ता, कुठं चहा किंवा इतर साहित्य वाटप आणि खरंच भरभरून प्रेम मराठा बांधवांनी मनोजदादा जरांगे पाटील यांच्यावर केलेलं आहे. आणि ह्याच अनुषंगाने मनोजदादा जरांगे पाटील यांना शुभेच्छाही महाराष्ट्रातून मराठा समाज बांधव असो, इतर OBC बांधव असो, या सर्वांकडून भेटलेला आहे. आणि मनोजदादा जरांगे पाटील यांना गरजवंत मराठ्यांचा लढा हा लढा लढत राहणारे एकमेव नेतृत्व मराठा समाजाला लाभलेलं आहे. आणि अशा नेतृत्वाला सर्व महाराष्ट्रातून सकल मराठा बांधवाकडून या ठिकाणी शुभेच्छा भेटत आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्कीच वेळीच सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, कारण एक मराठा कोटी मराठा आपण दाखवून देऊ आणि लाईक तेवढ्याच झाल्या पाहिजे. जय शिवराय, जय शंभूराजे.